था। गुणवत्तेच्या पिकाला गैरहजेरीचा रोग आहे गुणवत्तेच्या पिकाला गैरहजेरीचा रोग आहे आणि पळसाला पाणी तीनच हा शिक्षकाच्या माथी भोग आहे पळसाला पाणी तीनच हा शिक्षकाच्या माथी भोग आहे कवितेच नाव आहे ताप बापाला ताप आला होता तुझ परवा शाळेत न येण्याचं कारण बापाला ताप आला होता तुझं परवा शाळेत न येण्याचं कारण कपाशी येचायला मजूर भेटत नाही काल शाळेतून गैरहजर राहण्याची तुझी सबब कपाशी भेटत नाही काल शाळेतून गैरहजर राहण्याची तुझी सबब गुरुजी ढोर सोडायला घरी कोणी नव्हतं गुरुजी ढोर सोडायला घरी कोणी नव्हतं आज शाळेत गैरहजर राहण्याचं तुझं निमित्त आज शाळेत गैरहजर राहण्याचं तुझं निमित्त तू शेतात राहतोस तू शेतात राबतोस तसा जर का थोडा शाळेत राबलास तर तुझ्या जीवनाच धुन होण्याऐवजी सोनं होईल तुझ्या होण्याऐवजी सोनं होईल खणखंत नाना आणि घमघमता सुगंध येईल खणखंत नाना आणि घमघमता सुगंध येईल पण तू पडलास कुणब्याचा पोर पण तू पडलास कुणब्याचा पोर काळ्या मातीशी तुझी घट्ट नाळ पण तू पडलास कुंब्याचा पोर काळ्या मातीशी तुझी घट्ट नाळ तुझी पाठी म्हणजे काळ रान तुझी पाठी म्हणजे काळ रान तुझ्यासाठी लेखन तुझ्यासाठी लेखन बाळा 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 माझ्यासाठी तू फक्त एक काम कर बाळा बाळा माझ्यासाठी तू फक्त एक काम कर आभाळाकडं पाहताना अ म्हणायला नको विसरू आभाळाकडं पाहताना मोसंबीच्या रोपाला आळ करताना भोकायचं नको सोडू मोसंबीच्या रोपाला आळ करताना भोकायचं नको सोडू मग तुझा बा म्हणेल तू ह्या मास्तराचं काही दुखतय का मग तुझा बा म्हणेल तू ह्या मास्तराचं काही दुखतय का तू हळूच सांग तू हळूच सांग गुरुजीला तापालाय गुरुजीला तापालाय गुरुजीला तापाला धन्यवाद